yawal तालुक्यातील kingaon या गावात आत्माराम नगरमध्ये घरफोडी झाली आहे. अज्ञात चोरट्याने घरफोडी करून घरातून रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 1,20,500 रुपयाचा मुद्देमाल लांबवला आहे. घरफोडीची घटना दिनांक 30 May गुरुवार रोजी सकाळी निदर्शनास आली, तेव्हा तातडीने yawal पोलिसांना माहिती देण्यात आली. yawal पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्या ठिकाणी डॉग स्क्वॉड बोलवण्यात आले आणि घरातील सर्व साहित्याचा पंचनामा करून yawal police ठाण्यात दिनांक 30 May गुरुवार रोजी सायंकाळी 4:32 घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers 1935 पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, yawal. Kingaon taluka yawal या गावात आत्माराम नगर आहे. या आत्माराम नगरमध्ये रफिक वजीर तडवी हे राहतात. ते दिनांक 27 May रोजी आपल्या घराला कुलूप लावून मुंबई येथे गेले होते. दरम्यान ते 30 May गुरुवार रोजी सकाळी 7 वाजता घरी परतले, तेव्हा त्यांच्या घरातील दरवाजाचे कुलूप तोडलेले होते. घरातील आतील ड्रावरमध्ये साहित्याची फेकाफेक केलेली होती व घरातून रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 1,20,500 रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने चोरी केल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. तेव्हा त्यांनी तातडीने पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर, police उपनिरीक्षक सुनील मोरे, हवालदार नरेंद्र बागुले, वासुदेव मराठे, केदारे आदी हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. जळगावहून तातडीने.
ठसे तज्ज्ञ आणि डॉग स्क्वॉड बोलवण्यात आला. आता या प्रकरणी yawal police ठाण्यात रफिक वजीर तळवी यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे, हवालदार नरेंद्र बागुले, वासुदेव मराठे करीत आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faijpur road, yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड। आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.